जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या श्री साईबाबांच्या नगरीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर भाजपाचे पहिलेच राज्यस्तरीय अधिवेशन रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडत असून या अधिवेशनाची जय्यत तयारी पूर्ण झाली असून भव्य दिव्य असे आयोजन करत शहरात सर्वत्र भगवे झेंडे, पताका, ठिकठिकाणी सोळा कमानी, पथदिव्यांच्या खांबाला भगव्या आणि हिरव्या रंगांच्या कापडानं सजवून टाकले आहे. या संदर्भात नियोजनाचा आढावा घेत परिसराची पाहणी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली असून आढावा घेतलाय. शिर्डी नगरीत भाजपाचे राज्यस्तरीय अधिवेशन साईबाबांच्या प्रसादालया शेजारील भव्य पटांगणात पार पडत आहे. या अधिवेशनासाठी केंद्रीय गृहमंत्री, मुख्यमंत्री तसेच राज्यातील भाजपाचे सर्व मंत्री, केंद्रातील मंत्री, खासदार, आमदार, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष असे पंधरा हजार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. या अधिवेशनात येणाऱ्या व्ही व्ही आय पींच्या सुरक्षेसाठी दीड हजार पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त करण्यात आला आहे. यामध्ये एक हजार पोलीस कर्मचारी, S I D I B B D D एसच्या पोलीस जवानांसह अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
खाली.
भारतीय जनता पक्षाचे हे महाधिवेशन आणि अधिवेशनातून महाभरारी घेण्याचा संकल्प करण्यासंबंधी मला वाटतं एक ऐतिहासिक अधिवेशन हे शिर्डीचं साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये होणार आहे. उद्या या संपूर्ण अधिवेशनाची सुरुवात सर्व सकाळी सत्रामध्ये उद्घाटन होईल आणि दुपारच्या सत्रामध्ये
Hello, check test one, two, check test.
आपल्या देशाचे आपले कणखर गृहमंत्री आदरणीय अमित भाई शाह यांच्या समारोपाच्या भाषणानं संपन्न होणार आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता संपूर्ण राज्यामध्ये अधिवेशनाबद्दल विशेष उत्सुकता आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या एकत्रित प्रयत्नानं किंवा सगळ्या आघाड्यांच्या आघाड्यांचे कार्यकर्ते अहोरात्र या ठिकाणी अधिवेशन यशस्वी होण्यासाठी काम करतायत आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खा विश्वास आहे की हे ऐतिहासिक अधिवेशन निश्चितपणे होईल, याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणशिंग या अधिवेशनातून फुंकली.
नाही, आता येणाऱ्या काळामध्ये शेवटी पक्ष नेतृत्व जे काही संदेश देतील, आदेश देतील, त्यातून येणाऱ्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत यामध्ये सुद्धा जसा महाविजय विधानसभेला मिळाला तसाच महाविजय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला मिळवायचा आहे आणि मला वाटतं तर रणशिंगाच्या निमित्तानं फुंकलं जाणार आहे असं मला हरकत नाही.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.